तर का एक ॲव्हरेज माणूस लूजरच्या कॅटेगरीमध्ये जात आहे? त्याच्याशी काही का होत नाही? त्यामध्ये सर्वात मोठी चूक आहे आपल्या समाजाची. नंबर 1, मटेरियल सक्सेसने काही नाही होत. मटेरियल सक्सेस म्हणजे लुक्स, पैसा आणि स्टेटस. हे क्लिअर डिफरन्स असतो इलाईटचा आणि लूजर्सचा. तुम्ही तुमच्या एरियातल्या इलाईट लोकांना बघा, ते एकतर सुंदर असतील किंवा खूप श्रीमंत असतील किंवा त्यांचा खूप मोठा स्टेटस असेल, दबदबा असेल. The thing is, आपल्या सोसायटीने आपल्याला वेडं बनवलं. आपल्याला हे सांगितलं आनंद इथे असतो, तिथे असतो, तर असा काही नाही आहे. नंबर 2, व्हर्च्यू सिग्नलिंग करणे म्हणजे काय? शो करणं, चांगलं काम करताना चांगलं व्हायचा प्रयत्न करणे. तुम्हाला सगळीकडे गुड लुकिंग सेलिब्रिटीज भेटणार जे बोलतील लुक्सने करिअर डिसाईड नाही होत, I am a good person at heart, माझे लुक्स नसते तरी. श्रीमंत बोलताना दिसेल, मनी ना मॅटर नाही करत, तुम्ही मनाने किती श्रीमंत आहात ते मॅटर करतो. मोठमोठ्या कवींनी, आपल्यासारख्या गरीब लोकांनी या गोष्टीला इतकं नॉर्मलाईज केलं आहे की तुम्हाला नाही माहीत की यांच्या जीवनात कितके दुःख आहेत वगैरे. आणि हे सगळं सांगणारे तेच लोक असतात ज्यांच्याकडे काही नसतो. आणि याच प्रकारे आपल्या समाजाने सांगितलं आहे, जो सुंदर असतो तो एक शॅलो माणूस असतो, त्याचा मन खोल नसतो. जो जेनेटिकली एलाईट असतो तो हार्डवर्कर नसतो. I mean, कोणी सांगितलं की जो गुड लुकिंग आहे तो हार्डवर्कर नाही आहे? ही सर्वात मोठी मिथ आहे. याचे हाय चान्सेस आहेत की जो गॉड गिफ्टेड आहे तो तुमच्या इतकंच एफर्ट पुट इन करत आहे किंवा तुमच्यापेक्षा जास्त करत असेल. एव्हरी वन is विनरवाला कॉन्सेप्ट तुमच्या डोक्यात भेजा फ्राय करून घुसवला आहे. हा जो कॉन्सेप्ट आहे ना, एव्हरी वन is विनरवाला, ॲव्हरेज माणूस बोलतो तो ना, एव्हरी वन is winner, हे सर्वात मोठं मिथ आहे. कारण हे बिहेवियर गुड इनफलाच प्रमोट करते, एक्सेलन्सला कधीच प्रमोट नाही करत. आपल्याला रिअल इम्प्रूव्हमेंटवर फोकस केलं पाहिजे, कॉपिंग स्ट्रॅटेजीजवर नाही. तुम्हाला आज ॲक्शन घ्यायला लागेल की आजमध्ये काय दिक्कत आहे. तुम्ही हे नाही विचार करू शकत everyone is winner. Everyone winner असेल तर कोणी विनर नसेल, एवढं लक्षात ठेवा. Number 3, successful people are unhappy. Successful लोक दुःखी असतात. हे म्हणजे असं झालं की बंदर क्या जाने अदरक का स्वाद. आणि शाहरुख खानने पण हेच सांगितलं आहे.
अच्छा लगता है कि मेरे पास 5 बॉडीगार्ड हैं, बड़ी बड़ी गाड़ियां हैं, मैं प्राइवेट प्लेन में घूमता हूं, लाखों लोग मेरा नाम चिल्ला।
यावरून आपण हे समजू शकतो की श्रीमंत लोक किती आनंदी आहेत. आपण विचार करतो तसं काहीच नाही आहे. तुम्हाला माहिती आहे, खरा आनंद काम करून मिळतो. मी रेग्युलर व्हिडिओज टाकत आहे, याच्यापेक्षा सॅटिस्फाईंग अजून काय असेल? आणि यानेच सक्सेस मिळते. जे सक्सेसफुल लोक असतात ते सकाळ ते संध्याकाळ काम करतात, म्हणून ते सक्सेसफुल असतात.
तुम्ही तो दिवस कधी एक्सपिरियन्स नाही केलं की तुम्ही मेहनत करता आणि नंतर रिझल्ट मिळतो. याच्यात जो आनंद आहे ना, तो कशातच नाही. एकदम स्टुपिड कॉन्सेप्ट आहे की सक्सेसफुल लोक दुःखी असतात म्हणून मी सक्सेसफुल नाही होणार. सिम्पल फॅक्ट सांगतोय, 99% सक्सेसफुल लोक हॅपी पण आहेत, फुलफिल्ड लाईफ पण जगत आहेत, तुमच्यापेक्षा वे वे बेटर एक्सपिरियन्सेस बघत आहेत, अख्खं जग फिरतायत. ध्रुव राठीचं एक्झाम्पल घ्या, त्यांचा व्लॉगिंग चॅनल बघा. आणि व्हिडिओच्या लास्टला मी तुम्हाला एक गोष्ट सांगू शकतो की take control over the now and start improving yourself. जर तुम्हाला हे रिअलाईज झालं आहे की श्रीमंत लोक डिप्रेस नाही आहेत, माझ्यापेक्षा आनंदी आहेत, मला पण श्रीमंत व्हायचं आहे, तर यात काही वाईट नाही आहे. तुम्ही ट्राय कराल तेव्हाच बनाल. तर आजसाठी इतकंच, बाकी स्टे स्ट्रॉंग.